आवळे असतात, ह्याची पानं बघा कशी असतात अशी. तर आवळ्याचं झाड आहे. आता आवळे नाही आहेत त्याला, आवळे गेलेले सगळे. नाहीत का आलीच नाहीत काय माहिती, जांभळच नाही याला. एक
मोडून टाकलं वाटतं.
मोठे छोटे
विदाऊट काट्याचंच झाड वाटतं.
हा
छोटे काटे बरं कसे
कुठे दिसत पण नाही. अळू
हे आळू काय हा वेदांत तोडला बघा.
कुठला?
हा हा.
हा वा, सगळं पाणी अंघोळ.
चला मित्रांनो, तर आता आम्ही जाणार आहे गावाला Panshetला आणि बघणार आहे की पावसाचे काय हाल हवा आहे, कुठं कुठं मासे पकडायला जागा आहे, कुठं कुठं पाणी भरलंय. आणि त्याच्यानंतर आता सगळे चाललोय आणि आमचा व्लॉगर जो व्हिडिओ काढत नाही.
सो चला जाऊया. सो मित्रांनो, आपण इथून खाली चाललोय जांभळं तोडायला. सो असा रस्ता आहे, स्लिपली स्लिपली. सो आता खाली जाऊया आणि या खतरनाक पावसामुळे बघा सगळे एकदम ग्रीन ग्रीन झाले. उई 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 उई, मीच घसरलेलो होता.
तर आता तर आता आम्ही आलेलो आहे गावाला. आता आता चाललोय आम्ही जांभळं बघायला, गावाकडचा रानमेवा खायला, जांभळं आंबे वगैरे काहीतरी. तर आता बघूया इकडून कुठं भेटतंय का. विराट आहे, वेदांत आहे आणि आता आम्ही चाललोय खाली. बघा वातावरण बघा किती चांगलं झालं. दोन तीन दिवस झालं पाऊस पडलाय, तर सगळीकडे ढग वगैरे आलेत. आता हळूहळू थोड्या दिवसांनी सगळीकडे ओढ्यांना वगैरे पाणी येईल. पाणी आता हा रस्ता सध्या कोणाचा तरी आहे, त्यांनी जमीन घेतली असेल, त्यांनी मोकळा केलेला. इथं पहिल्यांदा सगळीकडे जंगल असायचं, बट आता सगळीकडं मोकळा झाला आहे. हा रस्ता सगळा पूर्णपणे धरणावर जातो. एक मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो इथून खाली मासे पकडायला, बट मला काय भेटलं नव्हतं. तर आता इथं समोर एक जांभळाचं झाड आहे, तर ते बघायला चाललो आम्ही.
भेटलेले थोडे आणि एक आंब्याचं पण झाड आहे.
आणि आंब्याचं पण झाड आहे, तर बघू भेटतं ते का आपल्याला जांभळं आंबे. आता जांभळं पिकली पाहिजेत, पण आम्ही त्यावेळी उशिरा आलो होतो. आता आज बघूया कसं आहे. इथं शेजारी सगळीकडून करवंद वगैरे, इथं करवंदाची झाडं आहेत सगळी, सगळे करवंद आहेत. हां,
सो मित्रांनो, इथे करवंदाचं जाळी आहे, इथून करवंद घेतो. खाली आहे यार. यम यम. पावसाळ्यात करवंद खातोय आपण. ह्याचा चीक असतो, हा असा पिळायचा आणि ह्याच्याच पानांना पुसायचा आणि मग करवंद खाऊ शकतो.
लाल करवंद, काळी करवंद. अरे तिकडे जाऊया चला, लयच मागं राहिलो मी.
तर हे झाड आहे जंगली आवळ्याचं, म्हणजे जे जंगली आवळे असतात ह्याची पानं बघा कशी असतात अशी. तर हे आवळ्याचं झाड आहे. आता आवळे नाही आहेत त्याला, आवळे गेलेले सगळे.
अरे बघ
तर हे आहे जांभळाचं झाड. ह्या जांभळाची जांभळं पाहायला आलो होतो, पण मला वाटत नाही येत आहेत म्हणून. जांभळं सगळी पडून गेलेत का, पिकलीच नाहीत का, आलीच नाहीत काय माहिती. जांभळच नाही याला एक पण.
रडून गेले असतील तुम्ही.
मागच्या वेळी आपण खूप जास्त जांभळं खाल्ली होती, नाही अजून कच्ची आहेत. हे बघा इथं जांभळं आहेत पण सगळे कच्ची आहेत. जांभळं अजून हिरवी आहेत, अजून एकदम कच्ची आहेत. अजून पंधरा वीस दिवसानंतर पिकतील हे. तर आपण तेव्हा येऊ पुन्हा काढायला.
आणि गोड जांभळे त्या झाडाचे.
हे बघा ही जांभळं आहेत, खूप चांगली आणि गोड जांभळं होती, पण जांभळच नाही आहेत सध्या.
हा काका, जून जून मध्ये आपण आपण आलो.
तर बघूया आता पुढं काय आहे का.
तो मित्रांनो आता आपल्याला जांभळं तर काय भेटली नाही, त्यामुळे आपण खाली चाललोय. इथे एक आंब्याचं झाड आहे, वाटत नाही त्याला आंबे असतील, पण चला जाऊन बघूया. आलोय, हेच ते आंब्याचं झाड आणि ह्याला पण आंबे नाही आहेत, दोन चार आहेत. किती आहेत? ओ my God,
पण पिकेत का, पिकायला लागलाय का नाही ते
ओय ओय ओय, मॅजिक हो गया. काढा बरं तो, ह्याला आम्हाला गोड आहे, पण इथून नाही खाली जातो.
नाही, कच्चं आहे बघा. तर बघा नजारा किती मस्त झालाय. पाऊस पडतोय थोडासा असा नॉर्मल. आणि ही नदी, नदीला पाणी अजून आलेलं नाहीये. मागच्या वर्षी आपण इथं गेलो होतो मासे पकडायला. तर आता बघू.
इथं आळू आहेत, ते थोडे थोडे पिकायला लागले. तुमच्याकडे आळूला काय बोलतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे आहेत जांभळं, जे की एकदम खतरनाक स्पॉटला आहेत. खूप सारे आहेत, लाल लाल जांभळे आहेत आणि काही कच्चीच आहेत आणि काही पिकलेली आहेत. नॅचरल जांभळं, पण खाता नाही येणार मला, कारण लयच खाली आहे. आणि हे बघा इथं आहेत आळू,
आपण थोडं काढणार आहेत आता ह्यातले.
आणि आपण दहा पंधरा काढून घेऊ कारण हे पिकायला आलेत. हे बघा सगळे आळू आहेत. एक क्लोजअप लुक दाखवतो. शोधायला काढायला स्टार्ट करूया. ओके, ओ मला इथून एक पिक्का दोन तीन आहेत ते दाखवतो.
आळूला काटे असतात? असतात की, पण ह्याला काटे तर दिसेलच मला.
हे बघा आवळे, पिक्के पिक्के आवळे, सॉरी आळू, सॉरी.
आवळे नाही, आळू आहेत ते.
हे हे आहेत कच्चे कच्चे.
थांब सोडून एक मिनिट, मला झाड पकडू दे नीट. अरे याला कुठं काटे, मला तर दिसतच काटे.
हा ना, मोडून टाकले वाटतं.
विदाउट विदाउट काट्याचंच झाड आहे वाटतं.
हा
छोटे काटे बरं घुसायचे हातात. हवा आलाय का?
कुठे दिसत पण नाही अळू.
हे हे आळू काढ. हा हा वेळ तोडून का?
कुठला हा?
हा आळू. हा
वा, सगळं पाणी अंगावरती सांडलं.
हा हे हा खायचं नाही, कच्चा आहे.
खाऊ कायला आत्ताच?
हा
अच्छा, कच्चा आहे, कच्चा आहे. ठीक आहे, जरी पकड.
हा पकड.
कुठला घ्यायचा अजून?
बारीक आहे बाळा, बारीक नाही.
पप्पा त्या साईडला आहे, ते झाड हलतं तिकडे आहेत पप्पा, आणि ते पण आळू तोडतात. ते पिक्का आळू तोडा बरं. नाही पण लय लांब आहे.
जरा पिक्का कुणाला पाहिजे?
मला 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 थांबा थांबा थांबा, हे पकड, मी कॅच पकडतो.
दर कॅच. एक नंबर पण थांब, पकड जरा ये तर.
मी मी कॅच पकडणार.
नको धर. हा टाक.
कॅच करा, कॅच करा. ऊ चलो खाते है.
मस्त पिकलाय. ये तो दाखव. व्हिडिओ चालू आहे का?
हा
तर हा आळू, पिकलेला आळू.
फोडा. दबतोय का नाही?
असा चिकू सारखा असतो आतमधून, बी असते त्याच्यात, बी असते त्याच्यामध्ये.
मम्माला आपण जेलस फील करू.
हे खाऊन बघा आधी. बी आहे त्याच्यात, बी आहे ते थोडं सोडून
हा हे अळू.
खाऊन बघ. नाही मी का
हम्म
धर.
ही आहे बी, फेकून द्यायची.
बी काढून
ह्याला पण खाऊया.
हम्म.
कसा आहे सांगा आवळा?
खूप मस्त
आवळा आळू.
आळू
आळू. हे असं भेटत नाही बाहेर कुठं खायला, असं फक्त रानामध्ये, गावामध्ये. ताजी ताजी एकदम फ्रेश झाडावरून तोडून.
आळू लगेच खातोय
साल का बाळा, साल चांगली आहे. साल तर मेन असती.
तो. आता तोडतो जे चांगले चांगले आळू आहेत, ज्यांना शिरा नाही आहेत, जे पूर्णपैकी गोले तेच तोडायचे, ज्यांना शिरा असते ते ना तोडायचे.
धर साल चांगली बघ ना.
तो सगळे तोडतो आणि किती तोडले ते पण दाखवतो.
बस इथे इथं.
कुठले?
हे बाई, हे दोन ते ते हा, जा पुढं.
बायो. हे ना
मी काढतो थांब.
नाही ते ते बघ पुढचं.
माझ्या हाईटला पुरायची.
एक भेटला,
अरे काका असला
दुसरा भेटला.
हा चालतं. हा
खिशात टाकूया आपण.
तिसरा भेटला.
तुझ्या
किडका होता आमचं.
चला
आळू मी आज पहिल्यांदा खातोय.
पहिल्यांदा खायला ना, चांगला आहे का?
एकदम रिस्की स्पॉटवरती आलो आम्ही. इथंच आहे थोडंसं लांब. आणि इथं आहे करवंद खूप सारे, मोठे मोठे काटे लागतील. उई. हे बघा करवंद,
हा.
सगळी करवंद आहेत.
बा एकदम गोड.
तर खाऊया आपण करवंद.
करवंद.
करवंद हम्म एकदम ज्युसी ज्युसी आहेत आणि एकदमच जास्त गोड आहेत.
हे बघा,
ही बघा माझ्याकडे करवंद आहेत आणि मी खातोय. एवढी आहेत.
करवंद.
खावा खावा काका, दाखवा खावा तू.
हम्म
मित्रांनो आता आम्ही करवंद तोडली आहेत. हे बघा करवंद खाऊन दाखवतो. एकदम गोड आणि ज्युसी आहेत.
तुला आवडले का विराट? चला मग.
चलो सो मित्रांनो आता आपण करवंद खाली, त्यांचा चीक सगळा हाताला चिटकून बसलाय. ज्या झाडाला हात लावून ते छोटे छोटे पानं चिटकतात. हे बघा राईट हँडला पण चिटकले. खूप घाण वाटतंय. काका तिकडे गेलेत आणि एकदा व्ह्यू बघा हा.
तर आम्ही जे हे करवंद काढलेत, आम्हाला तर काय जांभळं भेटली नाहीत, तर कच्ची आळू आणले, दोन तीन पिक्के भेटले होते, मग कच्ची आळू आणले जे की आता आडी घालायची. आणि मग आता चाललो आहे आम्ही इथून पुढे. इथं आंब्याचं झाड आहे ते बघणार आहे. चला, एवढी सगळी करवंद काढलेत एकदम मस्त. आणि हे आहेत कच्चे आळू, हे बघा एवढे काढलेत, पंचवीस तीस असते. आता त्याला पिकल्यानंतर तुम्हाला दाखवण्याच. तर ही इथं गाडी लावली होती, आता वाटेने चालत जाणार आहे आम्ही. पुढं काय भेटतं का बघायला. आता चार सव्वा चार झालेत, तर रस्त्याने बघू काय दिसतंय का. आवळ्याची झाडं आहेत सगळीकडं, आवळा आंबा. तर आम्ही इथं मागच्या शनिवारी इथं आलो होतो आंबे काढायला, आणि जांभळं पण भेटली होती थोडीफार आम्हाला. तर इथंच एक धबधबा आहे, हा धबधबा चिखलीचा धबधबा म्हणतात. तर हा खूप मोठा, पावसाळ्यात खूप उंच असा धबधबा आहे, पावसाळ्यात खूप पाणी येत असतं तिथं. तर आता आपण आंबे बघायला चाललोय. तर इथं आंब्याचं झाड आहे, तर बघू आपल्याला आज भेटतं ते का आंबे. मागच्या आठवड्यात थोडेसेच भेटले होते, आपल्याला जायचं होतं घरी त्यामुळे राहिले होते. तर आज बघू किती भेटतं ते.
ओके, सो आता गोप्रोने व्हिडिओ काढतो. हा आंबा आत्ता काढत होतो फोननी, फोनची बॅटरी डेड झाली. हे बघा, हा आंबा आहे, खाऊन दाखवतो, एकदम गोड आहे. आम्हाला थोडंसं आपण सोलूया.
कुठं? नाही, मी पण येतो.
वाव,
इतकाच पडलाय.
एकदम गोड आंबा आहे, एकदम गोड आंबा. सो चला आता काकांकडे जाऊया.
नाही नाही काका करू नका,
बाबांनी आंबे पाडलेत खूप सारे, दाखवा.
पाडले नाहीत काकांनी पाडले, मी गोळा केले.
हां, जे तर आहे ना, सगळे आंबे मी खाणार आहे.
खा.
हॅ हॅ हॅ. तिकडे काका खूप सारा स्ट्रगल करतात आहेत, त्यांना जाऊया त्यांच्याकडं आपण. जाण्यासारखी जागा नाही आहे, इथूनच बघूया आपण. जाऊ दे. नाही, दोन्ही हात भरले. उई, गेला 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 गेला, मेला, आंबा फुटला. आता हा पण पाडलेलाच होता, विरटेच्या हातात होते इतके वेळपासून. एक नंबर आंबा आहे, कलर पण बघा किती छान आहे ह्याचा, येल्लो येल्लो. चला आपण आपल्या कारमध्ये जाऊन बसूया.